नमस्कार, मी श्रीमती कीर्ती शेषराव पालवे, जिल्हा परिषद प्राथमिक शाळा खामगाव, तालुका शेवगाव, जिल्हा अहमदनगर. आज आपण पाहणार आहोत प्राणी व निवारा किंवा यास ghardarshak shabd असेही म्हणता येईल. मानवाप्रमाणेच सर्व सजीवांना निवाऱ्याची गरज असते. काही प्राणी स्वतःचा निवारा स्वतः तयार करतात, काही प्राणी आयता निवारा शोधतात, तर काही प्राण्यांना निवारा बनवून द्यावा लागतो. तर आज आपण कोणत्या प्राण्याच्या निवाऱ्याला काय म्हणतात ते पाहूया. माणूस घर. माणूस घरात राहतो. बदक पाणी. बदक पाण्यात राहतो. कोळी जाळे. कोळ्याच्या निवाऱ्याला जाळे म्हणतात. हत्ती जंगल. हत्ती जंगलात राहतो. कुत्रा कुत्र्याचे घर. कुत्रा घराच्या बाहेर किंवा त्याच्यासाठी बनवून दिलेल्या छोट्याशा घरामध्ये राहतो. घोडा तबेला. घोड्याच्या निवाऱ्याला तबेला असे म्हणतात. शेळी कोंडवाडा. शेळीच्या निवाऱ्याला कोंडवाडा असे म्हणतात. मधमाशी पोळे. मधमाशी पोळ्यात राहते. मुंगी वारुळ. मुंगी मातीपासून बनवलेल्या वारुळात राहते. सिंह गुहा. सिंह घनदाट जंगलातील गुहेमध्ये राहतो. पक्षी घरटे. पक्षी झाडावर बनविलेल्या घरट्यामध्ये राहतो. उंदीर बीळ. उंदीर जमिनीत केलेल्या बिळामध्ये राहतो. मगर पाणी. मगर पाण्यात राहते. गाय गोठा. गाईच्या निवाऱ्याला गोठा असे म्हणतात. आता आपण कोणत्या प्राण्याच्या निवाऱ्याला काय म्हणतात ते आतापर्यंत पाहिले. मी तुम्हाला काही चित्र दाखवणार आहे आणि त्या चित्रावर काही प्रश्न विचारणार आहे. कोण बरोबर उत्तर देतो चला तर पाहूया मग. मधमाशी कोठे राहते? गाईच्या निवाऱ्याला काय म्हणतात? बिळात कोण राहते? जर मुंगी वारुळात राहते तर कोळी कोठे राहतो?
पक्षाच्या निवाऱ्याला काय म्हणतात बरे? तर आली ना प्रश्नांची उत्तरे बरोबर? अशा प्रकारे या व्हिडिओचा वापर करून आपण परिसर अभ्यासातील प्राणी व निवारा हा घटकही शिकवू शकतो किंवा इयत्ता तिसरी व चौथी स्पर्धा परीक्षेसाठीही या घटकाचा वापर आपण करू शकतो. धन्यवाद.